का <laughs> ये ना, आता नाही उतरायचं, सकाळी उतरायचं.
चप्पल काढ उतर तुमची. काय आता का नको.
इथे उतरली. Thank you mummy. दा इकडं. तर थंबनेलवरनं तर तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे चाललो आहे. हा अचानक बनलेला प्लॅन आहे. अक्षरशः स दुपारच्या साडेबारा वाजता आमचा हा प्लॅन ठरला की चला महाबळेश्वरला जाऊयात. आणि मम्मीसुद्धा कामावर गेल्या होत्या. मम्मींना कामावरून बोलून घेतलं. त्या दीड वाजता आल्या आणि तीन वाजता आम्ही निघालो. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to our channel. तर आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वरमध्ये.
पाच गणित आता.
अचानक आता आपण महाबळेश्वरला चाललो आहोत.
नाही, पाच गणित आता.
मग आता पाचगणी ते महाबळेश्वरला चाललोय. अचानक आमचा प्लॅन झाला, सो आम्ही आलेलो आहोत विथ फॅमिली आलेलो आहोत. म्हणजे माझे दीर, माझ्या सासूबाई, आम्ही दोघे आणि आद्या. ॲक्च्युली आद्याची खूप इच्छा होती महाबळेश्वरला यायची. ती खूप दोन तीन दिवस झालं चाललेलं महाबळेश्वरला जायचं. सो फायनली आलो. आता आम्ही इथं थोडंसं खायला थांबलेलो आहोत पाचगणीमध्ये. आणि आद्या गेली स्विमिंग ट्यूबला गेले, पैसे द्यायला गेले, पैसे द्यायला गेले.
पैसे काढाय आणि कुठे घेतलं
आद्या कोणाला घेतली?
मला? हा. आपण कुठे जायचे सांग पाण्यात.
मग आम्ही तिथून पुढे आमच्या डेस्टिनेशनवरती जाण्यासाठी निघालो. आणि आम्ही जे ऑर्डर केलं होतं खाण्यासाठी, माझी आणि मम्मीची ऑर्डर यायला थोडीशी लेट झाली. सो आम्ही ते गाडीतच बसून खाल्लं, सँडविच मागवलं होतं. आणि थोड्याच वेळात आम्ही पोहोचलो आमच्या डेस्टिनेशनवरती. आणि आम्ही कुठे राहणार आहे, तिथलं ॲम्बियन्स वगैरे सगळं मी तुमच्यासोबत व्लॉगमध्ये पुढे शेअर करेलच. आणि तिथं गेल्या गेल्या नुकताच पाऊस चालू झाला. हॉटेल तिथे पोहोचलेलो आहोत. आता रूममध्ये सगळं सामान ठेवलेलं आहे. माझा अवतार इग्नोर करा, कारण तर पाऊस पडतोय आणि पावसात भिजत भिजत आम्ही वरती आलो होतो. आणि आता जरा हॉटेल कसं आहे काय ते बघायला चाललंय. इतकं गार लागतंय इथं भयंकर. हाव. मी आद्याला स्विमिंग पूलचा व्ह्यू बघायचा होता, सो that's why इकडे आलतो. हे छोट्या मुलांसाठी असं
ही छाल चार फुटाची आणि ती सहा फूट.
ठीक आहे. आद्या किती खुश झाली.
मम्मीला सांग सांग.
स्विमिंग पूल का ये ना, आता नाही उतरायचं, सकाळी उतरायचं.
चप्पल काढ उतर तुमची. काय आता का नको.
इथे उतरली.
नाही, आता नाही. हॉटेल बघतोय, हॉटेल बघतोय आपण.
खूप छान आहे हॉटेलचा. सुमनराज हॉटेल वेण्णा लेकच्या अलीकडेच आहे. हॉटेल वगैरे सगळं बघून झालं. त्यानंतर पुन्हा रूममध्ये आलो आम्ही आणि मग थोडंसं काहीतरी कॉफी आणि आद्यासाठी काहीतरी खायला ऑर्डर केलं. आणि त्यानंतर आमचे कॉफी आणि आद्यासाठी मी बॉईल एग्स मागवले होते, ते आले.
आणि एवढं थंडगार वातावरण होतं आणि त्यात अशी कॉफी प्यायला खरंच खूप जास्त मज्जा आली. आणि आद्या आल्या आल्या आधीचं टी व्ही बघणं चालू झालं होतं, कारण आणि ए सीचा रिमोट होता तिथं रूममध्ये आणि तो ए सीचा रिमोट ॲज अ फोन म्हणून ती तिच्या फ्रेंडला फोन लावत होती आणि तिथलं सांगत होती हा रूम छान आहे, महाबळेश्वरला आलो आहे, असं आद्याच्या करामती चालल्या होत्या. आणि ती मला बोलत होती मम्मा मला पण कॉफी दे. तिला असं असं वाटत होतं की ती कोल्ड कॉफी आहे म्हणून. Then मग तिला पण मी अंडं चारलं, आम्ही कॉफी वगैरे पिली आणि आमचं सगळ्यांचं आवरलं. मग थोडंसं म्हटलं मार्केटमध्ये फिरून येऊयात. महाबळेश्वरमध्ये संध्याकाळी मार्केटमध्ये फिरायला मज्जा येते.
बघा आता धुके बघा, धुके दाखवायचेत ना आपल्याला. कसं भारी शूट येतंय तिकडं. हा मार्केटमध्ये आणि इतकं धुकं धुकं आहे सगळीकडे.
मार्केटमध्ये फिरायला तर आलो होतो आम्ही, पण नुसतंच फिरलो, काही घेतलं नाही आहे, कारण एवढं महागडं मार्केट आहे हे महाबळेश्वरचं, भयानक. जी वस्तू आपल्या इकडे ज्या किमतीला भेटते त्याच्यात दुपटी तिपटी किमतीने ह्या महाबळेश्वरमध्ये भेटत होती. अक्षरशः खाण्यापिण्याच्या गोष्टी पण खूप महाग होत्या, पण आम्ही खाण्यापिण्याच्या गोष्टी म्हणजे तोंडावर काय कंट्रोल करू शकलो नाही, खूप काय काय खाल्लं. Then आद्याला दिसला घोडा, ती खूप एक्सायटेड झाली घोडा बघून. मग तिच्या काकासोबत ती घोड्यावर एक राईड मारून आली. मग आम्ही पाणीपुरी खाल्ली, पाणीपुरीवाला दिसला म्हणून. <laughs> आणि पाणीपुरीचं पाणी एवढं थंड होतं भयानक, असं वाटत होतं फ्रीजमध्ये का फ्रीजमधलं पाणी काढून दिले पाणीपुरीसाठी.
Thank you
Then आम्ही एक प्लेट पाणीपुरी खाल्ली.
मम्मीला.
खूप काय काय खाल्लं मार्केटमध्ये, तर ते शूटच करायचं राहिलं.
हो खायचे का?
आणि मग शेवटी मग आम्ही आमच्या जे रिसॉर्ट होतं तिथे आलो आणि मग जेवण्यासाठी, कारण जेवायचं होतं ना, आद्याला काहीतरी घ्यायचं म्हणून हा फुगा घेऊन दिला. आणि मग आम्ही जेवायची ऑर्डर म्हणजे आमची जेवणाची ऑर्डर दिली. सगळ्यांना नॉनव्हेज मागवलं होतं, फक्त मीच व्हेज मागवणार होते. आणि सेकंड डे म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ उठले, मला शूट करायचं होतं हॉटेलचं थोडंसं, तर आम्ही स्टे केला होता, राहिलो होतो वेण्णा लेकच्या अलीकडंच आहे hotel Sumanraj resort and bar, तिथे राहिलो होतो. एक नंबर ॲम्बियन्स आहे. मी तशा शॉर्ट्समध्ये किंवा माझ्या मिनी व्लॉग म्हणजे रील्समध्ये पण सांगितलेलं आहे. आणि हा माझा आउटफिट होता सकाळचा, फक्त सकाळपुरता. ॲक्च्युली मी दिवसभर घालणार होते, पण इतकी थंडी आहे इथं भयंकर की मी शॉर्ट्स घालूच नाही शकले, त्यामुळे मी परत फुल जीन्स घातले. आणि हॉर्स रायडिंग करायचं ठरलं होतं आमचं, सो त्यामुळे म्हणलं याच्यात मी कम्फर्टेबल नसणार आहे, मग पुन्हा जीन्स घातले. पण थोडेसे फोटोज व्हिडिओज वगैरे काढले आहे आउटफिट आउटफिटवरती. विक्र्यान मी लवकर आवरलं होतं, शूट करायचं होता म्हणून. आणि मम्मी आणि भाऊजी आणि आद्या रूममध्येच होते, त्यांचं ते आवरायचं चाललं होतं. सगळं शूट घेतलेलं आहे. ॲम्बियन्स एक नंबर आहे हॉटेलचा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, जर तुम्हाला तिथं जायचं असेल तर. स्विमिंग पूल, बार, रेस्टॉरंट.
मी सकाळी आमच्या हॉटेलमधून चेकआउट केला. तर हॉटेल कसं होतं काय होतं सगळं ॲम्बियन्स मी मिनी ब्लॉगमध्ये देणार आहे. आता आम्ही सगळे पॉईंट फिरायला आलोय आणि फर्स्ट आता नाश्ता करणार आहे.
आणि इथं नाश्ता पण खूप महाग होता. आम्ही मागवला होता डोसा आणि मॅगी.
वेण्णा लेकवरती आलोय फर्स्ट पॉईंट, आणि घोड्यावरती बसून फोटो वगैरे काढली. माझी खूप फाटली होती डेंजर. आता मी तुम्हाला फोटोज वगैरे दाखवेन. आणि हे दोघे अजून बसायचे, मम्मींना मी बसून फोटो काढले. फोटोज तुमच्यासोबत शेअर करेलच पुढे.
तशी मी घोड्यावर बसायला घाबरत नाही, खूपदा बसलेली आहे, पण आज मला इतकी भीती वाटत होती कारण तिथे इतका चिखल झाला होता, असं वाटत होतं घो घोडा त्या चिखलात घसरतोय का काय. आणि त्यानंतर मला आद्यासोबत पण फोटो काढायला लावले. मी म्हणत होती नको मला आद्यासोबत नाही बसायचं, तुम्ही मम्मीसोबत आद्याला बसवा. शेवटी मम्मी पण घाबरल्या होत्या, पण मम्मी चेहऱ्यावरून दाखवत नव्हत्या, पण मी फार ओरडून ओरडून कालवा केला होता की मला उतरवा उतरवा म्हणून. आणि त्यानंतर ना भाऊजी आणि विकी घोड्यावर बसून हॉर्स हॉर्स रायडिंग केली त्यांना. कशी काय त्यांना भीती वाटली नाही <laughs> काय माहीत, खूप भीती वाटत होती, खूप चिखल झाला होता तिथे. आणि आम्ही फक्त फोटोज काढले आणि हॉर्स रायडिंग आणि फोटोज काढायचे पण एवढे चार्जेस घेत होते तिथं. म्हणजे जर एका जण हॉर्स रायडिंग करायची असेल एका जणाला तर काहीतरी पाचशे का सातशे रुपये घेत होते, आणि कपलला बसवायचं असेल तर हजार रुपये, आणि नुसते फोटोज काढायचे असतील तर फक्त तीनशे तीनशे रुपये घेत होते एका एका जणाचे. म्हणजे भयानक चार्जेस होते तिथं. तरी मला खूप जणांना सजेस्ट केलं, मी लाईव्हला गेले तेव्हा की एलिफंट पॉईंट किंवा दुसऱ्या अजून ठिकाणी खूप स्वस्त असतं तिथंच जा, पण आम्हाला इथंच बसायचं होतं <laughs> म्हणून आम्ही तिथे बसलो. बघा तुम्ही किती चिखल झाला आहे आणि मी जाम घाबरले होते, त्यामुळं मी फक्त फोटोज काढले. मी की मला बोलत होता आपण दोघं बसूयात मग हॉर्स रायडिंग करूयात, पण नाही, माझी फाटली होती जाम.
आता आम्ही आलेलो आहोत मंदिरामध्ये, तिथे की पंचगंगा मंदिर आहे तिथे. आद्या गाडीत झोपली तिच्या काकासोबत आहे. आम्ही थोडंसं रॉंग वे लावा की
जाऊ आहे तिकडून रोड.
चला. वाव, मी इथं कैरी खायची का?
खूप सारे खरेदीची दुकानं होती, पण खूप म्हणजे खूप सगळ्याच गोष्टी खूप महाग होत्या, त्यामुळे काहीच खरेदी केली नाही. आणि ज्या वस्तू आपल्या ठिकाणी म्हणजे इकडे भेटतात त्याच वस्तू तिथं विकायला होत्या, फक्त मॅप्रोमध्ये वगैरे मग ठीक आहे तिथे थोडीशी खरेदी केली. आणि काय काय खायला फक्त चटरपटर मला लागतं तेवढं मात्र खाल्लं. Then आम्ही इथं पोहोचलो आणि खूप पाऊस होता, त्या पावसात पण मग दर्शन घेतलं. पंचगंगा नदी म्हणजे पाच नद्या इथं एकत्र येतात, त्या पाच नद्यांचं आपल्याला पाणी प्यायला भेटतं. सावित्री, गायत्री, कृष्णा, वेणा आणि भागीरथी आणि अजून कोणती तरी म्हणजे ती दोन तीन नद्या असं काहीतरी आहे. मी खूप हिस्ट्री तिथली वाचली पण आता लक्षातच राहिलं नाही. आणि बाहेर आल्यानंतर ना बघा किती छान व्ह्यू झाला इथला. आणि तिथे प्रसाद भेटला होता तो घेऊन आलो आम्ही. आणि then तिथून पुढं आम्ही थोडेसे पॉईंट बघायला, इको पॉईंट ते नाही का अजून काय काय पॉईंट्स एकाच ठिकाणी तिथं बघायला गेलो. आणि कुठल्याच पॉईंटवरती चांगला व्ह्यू दिसला नाही, कारण इतकं धुकं होतं की काहीच दिसत नव्हतं, सगळं धुकं धुकं दिसत होतं. पण नुसता राऊंड मारून आलो आणि काय काय चटरपटर तिथं खायला होतं, म्हणजे ते कणीस, जा जांभूळ, त्यानंतर ना काय काय पेरू होता, कैरी होती, ते सगळं खाल्लं बरं का. आणि मग शेवटी लास्ट स्टॉप म्हणजे मॅप्रोला गेलो.
आता आमचा शेवटचा पॉइंट मॅप्रो.
जम्पिंग जपान बघायचं सगळं.
अरे आमचं जम्पिंग पण इथं दिसलेलं आहे आद्याला.
आद्या.
आद्या झोपली होती, पण हे जम्पिंग जपांग नुसतं अर्ध्या डोळ्यानं बघि बघितलं तिनं आणि पूर्ण डोळे उघडले तिचं खेळण्यासाठी. आणि अक्षरशः नंतर उतरतच नव्हती. मग मॅप्रोमध्ये थोडीशी खरेदी केली. Then आम्ही गेलो वाईमध्ये पोहोचल्यानंतर डी मार्टला. आम्ही थोडंसं लवकरच पोहोचलो होतो. म्हणलं घरी जाऊन तरी काय करणार आहे, आहे डी मार्ट इथं तर काहीतरी नसतं, फिरून येऊयात. फिरून यायच्या नादात आम्ही थोडीफार खरेदीसुद्धा केली. आता ती खरेदी मी नेक्स्ट मिनी व्लॉग किंवा मग लाँग व्लॉग बनवला तेव्हा दाखवेल. अगदी थोडीशी खरेदी केलेली आहे. तर अशी होती आमची छोटीशी महाबळेश्वरची ट्रिप अचानक ठरलेली. तर तुम्हाला कसा वाटला हा आजचा व्लॉग ते नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.